राजारामपुरी परिसरातून भरधाव वेगानं वाहन चालवत शाहू मिल ते कोटीतीर्थ रस्त्यावरून निघालेल्या मयुरेश पाटील या एकोणीस वर्षीय तरुणानं समोरून येणाऱ्या तीन दुचाकींना जोराची धडक दिली. या अपघातात दुचाकीवरून उडून पाच फूट अंतरावरील ख्रिश्चन कंपाऊंडमध्ये पडलेले दीपक महादेव वंशे हे पासष्ट वर्षीय वृद्ध आणि ॲडव्होकेट भाग्यश्री वंशे गवळी या सत्तावीस वर्षीय महिलेचा दुर्दैवी अंत झाला. तर अन्य दोन दुचाकीवरील कैवल्य उदय नाईक आणि धनंजय करजगार हे दोघे जखमी झाले. त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. चालक मयुरेश पाटील याला राजारामपुरी पोलिसांनी अटक केली आहे. घटनास्थळी प्रचंड गर्दी झाली होती.
Kolhapur आतील राजारामपुरी इथल्या आठव्या गल्लीतील जननी हॉस्पिटल शेजारी पाटील कुटुंबीय राहतात. या कुटुंबातील मयुरेश पाटील यानं आज दुपारी पालकांशी वाद घातला. त्यानंतर तो चारचाकी गाडी घेऊन वेगानं बाहेर पडला. दरम्यान राजारामपुरीतील एका गल्लीच्या कोपऱ्याला रिक्षा चालकाला धडक देऊन तो वेगानं पुढं गेला. त्यानंतर या परिसरातील तरुणांनी त्याचा पाठलाग केला. दरम्यान नऊ नंबर शाळेपासून शाहूमिल चौकाला वळसा घेऊन तो कोटीतीर्थच्या दिशेनं वेगानं जात होता. त्याच दरम्यान समोरून दुचाकीवरून सणगर गल्लीतील पासष्ट वर्षीय दीपक महादेव वंशे आणि त्यांची मुलगी ॲडव्होकेट भाग्यश्री गवळी हे दोघे कसबा बावड्याच्या दिशेनं जात होते. त्याचवेळी मयुरेश पाटीलच्या वेगवान कारची त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक बसली. या धडकेमुळं दुचाकीवरील वडील आणि मुलगी दोघेही रस्त्यावरून उडून पाच फूट अंतरावरील ख्रिश्चन कंपाऊंडमध्ये पडले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या या दोघांचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर मयुरेशनं अन्य दोन दुचाकींनाही धडक दिली. त्यामध्ये मंगळवार पेठेतील कैवल्य उदय नाईक आणि गुजरी कॉर्नर परिसरातील धनंजय करजगार हे दोघे जखमी झाले. त्यांना उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. अपघातात या तीनही वाहनांचा चक्काचूर झालाय. ही घटना आज दुपारी साडेतीन ते पावणे चारच्या दरम्यान घडली. घटनेनंतर परिसरातील नागरिक आणि वाहनधारकांनी अपघातस्थळी प्रचंड गर्दी केली होती. दरम्यान मातंग वसाहत आणि राजारामपुरीतील युवक तसंच नगरसेवकांनी मदत कार्य राबवलं. त्याचबरोबर पोलीस निरीक्षक सतीश होडगर, उपनिरीक्षक भरत साळुंखे, वाहतूक नियंत्रण शाखेचे निरीक्षक नंदकुमार मोरे, उपनिरीक्षक रावसाहेब हजारे यांच्यासह गृहरक्षक दलाच्या जवानांनी गर्दी पांगवली. अपघातग्रस्त वाहनं हटवून वाहतूक सुरळीत केली. अपघाताला कारणीभूत ठरलेल्या मयुरेश पाटील याला अटक केली आहे. दरम्यान महापौर रुपाराणी निकम यांनी cpr जाऊन जखमींची विचारपूस केली.